आज खोडाळा येथे भारतीय बौद्ध महासभा मोखाडा तालुका कार्यकारिणीच्या वतीने तालुक्यात गावागावांमध्ये जाऊन बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशाने आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या वर्षावासाच्या कालावधीत घेतलेल्या वर्षावास पुष्पमालिकेची आज सांगता झाली. यावेळी नालंदा बुद्ध विहार ते खोडाळा बाजारपेठेतून अतिभव्य अशी शिस्तबद्ध आणि सुसंगत रॅली काढण्यात आली होती. यानिमित्त मोहिते महाविद्यालयात प्रबोधन सत्राचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास चैत्यभूमीचे व्यवस्थापक भंते विशुद्धी बोधी व राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड हे उपस्थित होते. वर्षावास ही बौद्ध परंपरेतील पावसाळ्यातील आषाढ पौर्णिमेपासून ते अश्विन पौर्णिमा या तीन महिन्यांच्या कालावधीतील एक धार्मिक विधी असून या काळात भिक्खू भिक्षू एकाच ठिकाणी थांबून ध्यान, साधना, धम्म शिकवणे आणि संघाला मदत करणे यासारखी महत्त्वपूर्ण कार्ये या काळात करत असतात. पावसाळ्यातील होणारे प्रवास टाळणे, सूक्ष्मजीवांना इजा न पोहोचवणे आणि भिक्खूंना ध्यानधारणेसाठी वेळ मिळणे ही वर्षावासाची प्रमुख उद्दिष्टे आहेत. बौद्ध धम्म हा जीवन यापन करण्याची एक महत्त्वपूर्ण कला असून मानवाला त्यायोगे नैतिकतेने जगण्याचा मार्ग मिळत असतो, असे उद्बोधक विचार भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड यांनी यावेळी आयोजित सत्रात मांडले आहेत. गौतम बुद्धांनी सांगितलेल्या त्रिशरण, पंचशील आणि अष्टांगिक मार्गाचा अवलंब केल्यानंतर जीवन मार्ग सुलभ होतो व जाणीव जागृतीचा विचार अधिक तेजस्वी आणि प्रगल्भ होतो, असे भंते विशुद्धी बोधी यांनी सत्राला संबोधित करताना सांगितले आहे. पालघर जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल सुफे, महिला जिल्हाध्यक्ष कृतिका गायकवाड, डॉक्टर चंद्रमणी मोहिते, जिल्हा संघटक अरुण जगताप, भालचंद्र गायकवाड, विमल साळवे, कार्यालयीन सचिव संघटक संजय साळवे, प्रकाश दोंदे, मोखाडा तालुकाध्यक्ष दीपक कडलक, महिला कार्यकारिणी अध्यक्ष शोभा शेजवळ, खोडाळा शाखेचे अध्यक्ष आकाश दोंदे, डोलारा शाखेचे जालिंदर पालवे, पोशेरा शाखेचे कुणाल काशीद, लेखक सुभाष सोनकांबळे, पत्रकार ज्ञानेश्वर पालवे, पत्रकार तुकाराम रोकडे, पत्रकार तेजस रोकडे, पत्रकार बाळू गांगुर्डे आदी मान्यवर प्रबोधन सत्रासाठी उपस्थित होते. एकूणच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप पालवे यांनी केले आहे. यावेळी धम्म उपासिका, धम्म उपासक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.